मित्रांनो, अनुभव हा मोफत मिळत नसतो. त्यासाठी कधी वेळ, कधी किंमत, तर कधी अख्खं आयुष्य खर्च करावं लागतं. हो, आपण दुकानात जाऊन कोणाला म्हणू शकत नाही, ए मला एक दहा रुपयाचा अनुभव दे रे. नाही, तो स्वतःच अनुभवावा लागतो. म्हणूनच आपण जेव्हा नोकरीसाठी अर्ज घालतो त्याच्यात विचारलेलं असतं, what is your experience, how many years experience. इंटरव्ह्यूला गेल्यावेळी आधी तोच प्रश्न येतो, किती वर्षाचा अनुभव आहे आणि कुठे कुठे काम केलेलं आहे, काय काय अनुभव तुम्ही गोळा केलेले आहेत. सो मित्रांनो, अनुभव हा मोफत मिळत नसतो बरं का. त्यासाठी कधी वेळ दौडावी लागते, कधी किंमत चुकवावी लागते, तर कधी संपूर्ण आयु.